नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Happy and Healthy Life with Vidisha. तर आज मी तुम्हाला एका वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. मी माझ्या चॅनलचं नाव Happy आणि Healthy Life with Vidisha असं का ठेवलं असेल असं म्हणजे बहुतेक लोकांना प्रश्न पडू शकतो, कारण की माझ्या जवळच्याच लोकांना जेव्हा मी हे सांगितलं नाव असं सुचवते चॅनलचं, तेव्हा त्यांनी मला <laughs> पॉज दिला होता. म्हणजे त्यांना जर म्हणजे थोडं चकित व्हायला होत असेल तर मग बाकीच्यांना पण असं होऊ शकतं ना, कारण की विदिशा ही स्पेशल मुलगी आहे आणि तिच्यासोबत कसं काय हॅपी हेल्दी लाईफ आपण जगू शकतो असं कोणालाही वाटू शकतं स्वाभाविकपणे. तर मी त्या त्यासंबंधीच काही सांगणार आहे की का बरं मी असं ठेवलं असेल ह्या चॅनलचं नाव Happy and Healthy Life with Vidisha. आयुष्याच्या एखाद्या वळणावर आपल्यासोबत अशी गोष्ट घडते की आपण त्याचा कधी विचार करत नाही आणि मग जेव्हा ती आपण ते घडल्यानंतर आपण ते पॉझिटिव्हली घेतो आणि त्या त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्यानंतर आपण त्या म्हणजे कशा सोप्या पद्धतीने आपल्याला हाताळता येतील आणि त्याच्यातून कसं आपण म्हणजे म्हणजे आपली लाईफ चांगली होण्यासाठी, सोपी होण्यासाठी, सुरळीत होण्यासाठी आपण कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे. ह्या गोष्टी करत असताना आपण खूप साऱ्या गोष्टी म्हणजे शिकत असतो नव्याने. चांगल्याच गोष्टी नेहमी आपण ऐकत असतो. जेव्हा आपल्याकडे दुःख असतं तेव्हा आपण जास्त कडे म्हणजे भरकटत आपण नाही, म्हणजे नेहमी आपण सजगपणे पाऊल उचलतो, सांभाळूनपणे आपण सावधानपणे अवेअर होऊन आपण तेव्हा जगत असतो. कारण की आपल्याला असं वाटतं की नाही आता कुठे आपण चुकलो तर आपल्याला परत त्याचे परिणाम काय होतील किंवा आपण परत कुठे मागे तर नाही येणार ना, असं आपल्याला तेव्हा वाटतं. म्हणून आपण खूप सजग आणि अवेअर होऊन आपण त्या ती परिस्थिती हाताळत असतो. आणि जेव्हा ती जेव्हा ती सिच्युएशन आपण आपल्या म्हणजे योग्य पद्धतीने आपण हाताळतो तेव्हा आपल्याला त्याच्यातून आपल्याला आनंद मिळत असतो आणि आनंद मिळाल्यानंतर नक्कीच त्याचं समाधान देखील आपल्याला होत असतं. मला म्हणजे खरं खरं म्हटलं तर मला म्हणजे इतरांप्रमाणे म्हणजे पूर्वीपासूनच विदिशा होण्यापासूनच होण्याच्या आधीपासूनच म्हणजे बाहेर फिरणं किंवा खूप साऱ्या ठिकाणी असं जाणं, इन्व्हॉल्व होणं वगैरे ह्या गोष्टी मी पहिल्यापासून थोड्या कमीच करत आलेली, म्हणजे कमीच केलेल्या आहेत पहिल्यापासूनच. ते आणि विदिशा झाल्यापासून तर पूर्णच ते थांबलेले आहेत. म्हणजे मला कुठे सोहळ्यामध्ये जाता येत नाही किंवा कुठे बाहेर फिरणं वगैरे माझं नाही होत त्या गोष्टी करणं. आणि मला आणि मला त्या गोष्टीचं एवढं वाटत नाही, कारण की मला पहिल्यापासूनच त्या गोष्टींची सवय नसल्यामुळे मी माझ्या मला त्या म्हणजे जास्त अवघड नाही होत गेलं मला त्या गोष्टी हाताळताना. तर पण मला इथे हेच सांगायचं आहे की मला ह्या गोष्टी करण्यापेक्षा बाहेर फिरणे किंवा दुसऱ्या कुठल्याही गोष्टी काही करण्यापेक्षा मला माझ्या विदिशासोबत राहणं कि किंवा टाईम स्पेंड करणं हे जास्त आवडतं. बाहेर फिरणं किंवा दुसऱ्या गोष्टी म्हणजे सोहळे करणं वगैरे ह्या गोष्टी वाईट असतात असं मी म्हणत नाही, पण मला त्या गोष्टीमध्ये मी रमत नाही, माझं मन रमत नाही तिकडे.
ते जेव्हा मी विदूसाठी थेरपीसाठी बाहेर जायची, विदिशाला घेऊन ट्रेननी जायची सेंटरला, म्हणजे शाळा असायची त्या मुलांची, स्पेशल मुलांची, तर त्या म ट्रेनमध्ये मला खूप साऱ्या आपल्या महिला अशा भेटायच्या आणि मला म्हणायच्या, किती छान मुलगी आहे, असं नाही व्हायला पाहिजे होतं या मुलीसोबत वगैरे, आपण एवढं करिअर करतो, शिक्षण घेतो आणि कुठेतरी आपल्या त्या गोष्टीला पूर्ण पूर्णविराम लागतो, आपली स्पॉईल म्हणजे जीवन आपलं स्पॉईल होऊन जातं, असं असं त्या बिचा म्हणजे मला म्हणत होत्या. त्यांचा हेतू हा चांगलाच होता की असं नाही व्हायला पाहिजे, हे दुःख असं नाही मिळायला पाहिजे कोणालाही स्वाभाविकपणे. आणि मलाही त्यावेळेला असं वाटायचं की हां बरोबर आहे, आणि मी आपली शांतपणाने मान डोलवून अशी गप्प राहायची मी त्यावेळेला. पण पण जेव्हा हळूहळू मी ह्या गोष्टी जेव्हा म्हणजे ॲक्च्युअल मी त्या गो गोष्टी जो अनुभव मला येत होता माझ्या विदिशासोबत टाईम स्पेंड करताना, तिच्यासोबत मला कुठे म्हणजे प्रवास करताना म्हणा, तिच्यासोबत ॲक्टिव्हिटी करताना, तिच्यासोबत वेळ घालवताना, खरं म्हटलं खरं खरं म्हटलं म्हणजे मला कधीच कंटाळा आला नाही त्या गोष्टीचा. उलटं मला आनंदच त्याच्यातून मिळत गेला. मला माहिती नाही का, पण मला त्याच्यातून खूप आनंदच वाटायचा. असं वाटायचं की बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा मला ही गोष्ट करण्यासाठी किती समाधान मिळतं, किती आनंद मिळतो. ते सुरुवातीपासूनच म्हणजे असं काही ठरवून वगैरे नाही, पण मला ते वाट छान वाटायचं त्या गोष्टी करताना. तर म्हणून म्हणजे मला कधी त्या गोष्टीचा कधी कंटाळा आला नाही किंवा म्हणजे माझं आयुष्य कुठेतरी थांबलं असं मला तेव्हा काय वाटत नव्हतं. उलट माझ्यामध्ये खूप सारे असे बदल होत गेले, जे म्हणजे माझी नॉर्मल जरी लाईफ असती, म्हणजे विधू नॉर्मल असते तर ते नसते घडू शकले, जे मला माझी विदिशा म्हणजे विदिशाच्या सहवासामुळे मला खूप साऱ्या अशा चांगल्या गोष्टी माझ्यामध्ये ॲड होत गेल्या. कारण की आत्मविश्वास माझ्याकडे पूर्वी बिलकुलच नव्हता. कारण की मी म्हणजे मला नेहमी असं म्हणजे स्वतःला एकदम क कमी लेखणं अशा या स्वभावाचा म्हणजे असा स्वभाव होता माझा, म्हणजे मी काहीच करू शकत नाही, ह्या ह्या गोष्टींची कमतरता आहे माझ्याकडे, असं थोडंसं माझा स्वभाव होता पूर्वी. पण विदिशाच्या सहवासामुळे उलटं माझ्यामध्ये सकारात्मकता जास्त होत गेली. ह्या सिच्युएशन मी जेव्हा हँडल करत गेली तेव्हा असं वाटलं की अरे हो, इतर इतर लोकं ज्या गोष्टींना खूप अवघड किंवा ह्या समजतं ह्या गोष्टी तर मी अगदी म्हणजे आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने निभावते आहे. आणि तशा तशा गोष्टी त्या तसं तसं मी मग पॉझिटिव्ह होत गेली. आणि त्याच्यासोबतच आपण चांगल्या गोष्टी ऐकतो, चांगले सकारात्मक विचार ऐकतो आणि त्या त्या विचारांचा पण खूप प्रभाव पडतो आपल्या डेलीच्या म्हणजे आपल्या आपल्या स्वभावामध्ये, डेलीच्या रुटीनमध्ये. ह्या ह्या गोष्टींचा पण माझ्यावर खूप परिणाम होत गेला. त्याच्यामुळे मला म्हणजे असं ह्या हा प्रवास जो आहे तो मला कधी कंटाळवाणा किंवा आनंदी वाटला नाही.
दुःखी वाटला नाही.
आणि मला असं वाटलं की का नाही ना आपण ह्या गोष्टी आपल्या आपल्यासारख्या सम पालक असतील त्यांच्याशी शेअर कराव्यात, की कुठलीही अशी परिस्थिती आपल्यासोबत आली म्हणून आपण काही खचून न जाता ती पॉझिटिव्हली घेऊन आपण त्याच्याशी सामोरं गेलं पाहिजे असं मला तेव्हा वाट वाटलं आणि म्हणून हे चॅनल खूप म्हणजे ओपन केलं आणि त्या चॅनलचं नाव देखील Happy आणि Healthy Life with Vidisha असं ठेवलं. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये चढ उतार हे येतच असतात. तर असं ते तिथे आपण हार नाही मानायची. जीवनामध्ये परिस्थिती मनासारखी नसेल पण तिला स्वतःच्या मनासारखं बनवणं हे आपल्या हातात असतं आणि तेव्हाच तर आपण सुखी राहू शकतो ना. दुःख हे दुःख हा खरं तर एक वेदनादायी शब्द आहे आणि पण तो आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन आपल्याला करत असतो. त्याच्या त्याच्यामुळे दुःख आल्याने आपण म्हणजे खचून न जाता इथेच न थांबता त्या परिस्थितीमध्ये आपण त्याच्याशी सामोरे गेलं पाहिजे आणि तेव्हा आपल्याला ऑटोमॅटिकली म्हणजे म्हणजे पुढे पुढे आपण जात राहतो जेव्हा आपण त्या गोष्टीला सामोरं जातो तेव्हा. जर आपण तो विचार करायला की हे दुःख आलं ना आणि आता आपण इथे थांबलं थांबलं आपण त्या सिच्युएशनमध्ये तर आपण म्हणजे कधीच त्याच्यातून आपण वर येणार नाही. आणि जेव्हा तुम्ही त्या त्या दिशेने प्रवास करता तेव्हाच तो ऑटोमॅटिकली तुम्हाला ते म्हणजे आपल्याला ते काय म्हणतो आपण त्याला हे पत्ता हा आपल्याला सुखापर्यंत जाण्याचा प पत्ता हा आपल्याला ऑटो ऑटोमॅटिकली तो मिळत जातो आणि आपण त्या दिशेने प्रवास करत जातो. एका ठिकाणी हरिवंशराय बच्चन म्हणतात ना की जीवन में कोई घटना मन की हो तो अच्छा, अगर मन की ना हो तो ज़्यादा अच्छा, क्योंकि वो चीज़ फिर युनिवर्स की ओर से हमारे लिए चुनी होती है. असं जेव्हा मी ऐकते ना तेव्हा माझ्या मनात मनावरचा खूप ताण असा कमी झाल्यासारखं मला वाटतं. मला असं वाट वाटलं माझ्या मुलीसोबत बॉन्ड बॉन्ड तिच्यासोबतचा माझा काही गोष्टी शेअर केल्यानंतर म्हणजे माझ्या मुलीसोबतचं जे माझं बॉन्ड आहे तिच्यासोबतच्या काही मी गोष्टी शेअर केल्यानंतर पालकांना देखील असं वाटू वाटू शकेल ना, जे आपले ह्याच प्रवासातून जे पा पालक जात आहेत त्यांना देखील असं वाटू शकेल की हां मी पण माझ्या मुलांसोबत असंच राहणार, असंच आनंदी राहणार, अशाच तिच्यासोबत ॲक्टिव्हिटी घेणार, अशीच माझी लाईफ देखील मी आनंदी करू शकणार. ह्या उद्देशानेच मी म्हणजे असं वाटलं की आपण सगळ्यांशी शेअर करूया या गोष्टी. जो माझा अनुभव आहे तो दुसऱ्यांशी शेअर केल्यानंतर तर मला देखील छान वा म्हणजे आनंद मिळेल त्याच्यातून आणि समोरच्यांना देखील चांगलं वाटेल. मला हेच सांगायचं आहे की आनंद हा आपल्या आयुष्यात आयुष्याची तुलना ही दुसऱ्यांच्या आयुष्यासोबत करून हा मिळत नसतो. तर आपल्याला आपल्याला जे अनुभव जीवनामध्ये येत आहे आहेत त्याच्याशी आपण किती प्रामाणिक राहतो किंवा किती इमानदार इमानदारीने आपण त्या गोष्टी करत राहतो त्या त्याच्यातून आपल्याला तो आनंद मिळत असतो. मला माझ्या मुलीच्या चेहऱ्यावरच्या हसूने देखील मी खूप आनंदी आणि समाधानी होते. ती जेव्हा खूप शांत असते, कारण की शांत असतेच विदिशा, तिला कधी फिटचा त्रास होतो कधी किंवा काही होतं तेव्हा म्हणजे मला मी म्हणजे मी तेव्हाच मी दुःखी होते, नाही तर तिच्या चेहऱ्याच्या चेहऱ्यावरच्या हसूने मला खूप जास्त पॉ पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि मला खूप समाधान देखील मिळतं. मागे काही दिवसांपूर्वीच मलाच मला अशा म्हणजे म्हणजे माझ्यासारखेच पॅरेंट्स आहेत, त्यांनी मला फोन करून सांगितलं की माझं मा माझ्या मुलाकडून मला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि माझं मूल हे माझंच जसं जणू काही म्हणजे शिक्षक आहे असं त्या मला म्हणाल्या. आणि मला पण खरोखर असं वाटलं की हो, मला देखील हाच अनुभव येतो आहे म्हणजे विदिशासोबत लाईफ जग म्हणजे प्रवास करताना, असं मला त्यावेळेला वाटलं. तर म्हणून मी मी ज्या गोष्टी तुमच्याशी म्हणजे शेअर करणार आहेत किंवा दाखवणार आहे माझ्या लाईफमधले, तर त्या तुम्ही म्हणजे बघून तुम्ही देखील म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच ब बदल करावा असं मला वाटतं. कारण की बघा, आपण आपल्याला काही गोष्टी जेव्हा करायच्या असतात तेव्हा इतरांकडून आपण त्या बघतो किंवा शिकतो आणि आणि त्या पद्धतीने आपण स्वतः म्हणजे स्वतःमध्ये बदल करायला लागतो. तर त्या आणि आणि म्हणूनच मला असं वाटतं की तुम्ही देखील असं इतरांशी काही गोष्टी म्हणजे बघितल्या किंवा त्यांच्याकडून काही तुम्हाला शिकायला मिळालं तर तुम्ही देखील तुमच्या म्हणजे तुमचा जो म्हणजे जो म्हणजे हा प्रवास आहे तो देखील तुम्ही सोपा करू शकता आणि त्याच्यातून आनंद मिळवू शकता. हेच मला सा सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या मार्फत. आता आपल्या मुलांसोबत आपल्या आपली जी जर्नी आहे ती आनंदाने आपण घालवूया. दुःखी होऊन र दुःखी होऊन र रडून ती नाही घालवायला पाहिजे. कारण की युनिवर्सने तुम्हाला जे दिलेलं आहे ते तुम्हाला तुम्ही आयुष्यभर रडत बसावं किंवा इतरांना तुम्ही म्हणजे तसंच एक I idol बनणार की अरे हां, असं दुःख आल्यानंतर आपण आपलं आयुष्य थांबतं, आपण दुःखी म्हणजे रडत बसतो, असं न न करता तुम्ही स्वतः पॉझिटिव्हली ह्या गोष्टीची म्हणजे ह्या गोष्टी हँडल करा आणि इतरांसमोर देखील असा आम्ही तुम्ही असं म्हणजे एक ओळख तयार करा की नाही नाही ह्या सिच्युएशनमुळे आपण ह्या ह्या पद्धतीने ह्या ह्या सगळ्या गोष्टी करत आलेलो आहोत आणि ह्या ह्या गोष्टी केल्याने आपल्याला आन म्हणजे दुःखी नाही तर आनंदसुद्धा देणाऱ्या असतात आणि आपण आणि आपल्या मनामध्ये ऑटोमॅटिकली ती करुणेची भावना देखील तयार होते. आपण आपल्या मुलांच्या प्रती जेव्हा क करुणा दाखवतो तेव्हा सगळ्या बाकीच्या सगळ्या प्राण्यांविषयी, सगळ्या मनुष्याविषयी आपल्याला मनामध्ये करुणाचा भाव तयार होतो. आपण कधी आपण जेव्हा दुःख दुःखातून जातो तेव्हा आपण दुसऱ्यांना दुःख देण्याचा कधी विचार करू शकत नाही, कारण की आपल्याला देखील त्या समोरच्याच्या दुःखाची जाणीव आपल्या मनामध्ये तयार होत असते. म्हणून आपण दुसऱ्यांना दुःख देत नाही म्हणजे आपण ऑटोमॅटिकली आनंदी राहतो. आणि तेव्हा मी हेच सांगणार आहे की आपल्याजवळ जेव्हा अशी परिस्थिती आली तेव्हा आपण खचून न जाता मनाने अगदी मजबूत बनून त्या गोष्टीचा सामना करून पुढे जाऊया आणि सम इतरांना अशा प म्हणजे इतरांचा जो जो दृष्टिकोन असतो की असे मुलं असलेले पालक नेहमी दुःखी आणि म्हणजे दुःखी असतात, ही ही जी ही हा जो समज आहे तो आपण बदलूया आणि आपण देखील आनंदी राहूया आणि सम इतरांना देखील आनंदी बनवूया.
या व्हिडिओच्या मार्फत मला हेच सांगायचं होतं की म्हणजे दुःख कोणाजवळही आलंच नाही पाहिजे ॲक्च्युली. पण मला असं वाटतं की म्हणजे जर परिस्थिती आपल्याकडे अशी आली आणि त्याच्यातून आपण म्हणजे ती सोपी करून आपण आपलं जीवन आनंदी आणि सुखी बनवलं बन म्हणजे बन बनवावं हीच हाच उद्देश होता माझा की प्रत्येका म्हणजे कोणाकडेही दुःख यावं आणि स्वतःला बदलावं किंवा आनंदी याच्यातून आपण होऊ शकतो, हा हेतू ॲक्च्युली नाही आहे माझ्या ह्या व्हिडिओतून सांगण्याचा. तर त्याच्यामुळे म्हणजे कोणी असं म्हणजे गैरसमज करून घेऊ नये, हे मला याच्यातून सांगायचं होतं.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.